नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, R N N news Marathi. परिसरात व यवतमाळ जिल्ह्यात मायक्रो फायनान्स कंपन्यांकडून सामान्य नागरिक, महिला बचत गटाच्या नावावर होत असलेल्या लूटमारीवर, कंपनीच्या कारभारावर नियंत्रण कोणाचे? मायक्रो फायनान्स कंपन्यावर जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी लक्ष केंद्रित करणे गरजेचे. पुसद परिसरात व यवतमाळ जिल्ह्यात मायक्रो फायनान्स व्याजावर गटाच्या नावावर महिलांना कर्ज देऊन नंतर त्या कर्जधारक यांना गुलामाप्रमाणे वागणूक देणाऱ्या जबरी वसुली, दादागिरी, मारहाण करणे, साहित्य जप्ती करणे असे अनेक प्रकार पुसद परिसरात घडत असून मायक्रो फायनान्स कंपनी यांची न खतम होणारी वसुली चालू आहे. या मायक्रो फायनान्स कंपनीच्या जाचाला कंटाळून पुसद परिसरातील बऱ्याच नागरिकांनी आपला परिसर सोडून, गावे सोडून इतर ठिकाणी कामधंद्यात जाण्यास सुरुवात केली आहे. अनेक जण गेले आहेत, तर जणांना बीपी, शुगर आणि डिप्रेशनचे प्रॉब्लेम सुरू झाले आहेत. नागरिकांनी घेतलेले कर्ज समाप्त होत नाही, कंपनीकडून सदर कर्ज समाप्त केले जात नाही. या कंपनीच्या विरोधात कोणी गेल्यास त्याच्यावर पैशाच्या आडून खोट्या तक्रारी देऊन मायक्रो फायनान्सवाले यांनी प्रशासन खिशात घातले असून प्रशासन त्यांच्या खिशात असल्याचे ते मायक्रो फायनान्स कंपनीवाले आता बोलून दाखवितात. आपली दादागिरी, पठाणी वसुली चालू देत आहेत. एखादा कर्जधारक तक्रार करायला गेला तर पोलीस त्यांची तक्रार नोंदवून घेत नाहीत, तर मायक्रो फायनान्सवाले यांच्या खोट्या तक्रारीवरही सामान्य कर्जधारकांवर कारवाई केली जात आहे. एकूण पुसद परिसरात मायक्रो फायनान्स कंपनीचे माफिया राज सुरू असून प्रशासन धृतराष्ट्र बनून बसले आहे. मायक्रो फायनान्स कंपनीवाले यांनी परिसरात उपद्व्याप चालविले असून त्यांच्या या उपद्व्यापावर प्रशासन आवर घालणार की नाही? आता सामान्य नागरिकांना आपला बचाव स्वतःच करावा लागेल, जशास तसे उत्तर द्यावे लागेल का, असे सामान्य नागरिकांकडून विचारले जात आहे. करिता यवतमाळ जिल्हाधिकारी यांनी मायक्रो फायनान्स कंपनी यांच्याकडे लक्ष द्यावे व पुसदचे उपविभागीय अधिकारी यांनी पुसद येथील मायक्रो फायनान्स कंपनीचे ऑफिस, ऑडिट, लायसन्स, कार्यालय, व्याजदर व इतर बाबीचीही तपासणी करावी. तसेच नागरिकांच्या तक्रारी आल्यास त्यांचे संज्ञान घेत मायक्रो फायनान्स कंपनी यांच्या विरुद्ध कडक कारवाई करावी व फायनान्स कंपन्यांच्या गुंडागर्दीला आळा घालावा, अन्यथा लवकरच त्याचे उग्र परिणाम समोर येतील. त्यामुळे प्रशासनाने कुंभकर्णी झोपेतून जागे होऊन पुसद येथे सुरू असलेल्या मायक्रो फायनान्स कंपनींच्या दादागिरीला आळा घालावा व सामान्य नागरिकांना न्याय द्यावा.